Solapur शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार मोहसिन सलीम नदाफ उर्फ डीके, वय 36 वर्षे, राहणार प्लॉट क्रमांक 13, शास्त्रीनगर, सोलापूर. हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून हल्ला करणे, खंडणी मागणे, गंभीर दुखापत करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवून गैरकृत्य करणे, घातक हत्यारे बाळगणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, जमावबंदी आदेशाचा भंग करणे, सरकारी नोकरांवर हल्ला करणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे सीतापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. मोहसीन सलीम नदाफ उर्फ डीके याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. मोहसीन सलीम नदाफ उर्फ डीके यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2020 मध्ये कलम 56(1) अ ब महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अन्वये, सन 2022 मध्ये कलम 110 ई ग फौजदार प्रक्रिया संहिता अधिनियमानुसार, सन 2024 मध्ये कलम 107 फौजदार प्रक्रिया संहिता अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही मोहसिन सलीम नदाफ उर्फ डीके याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी त्याच्या विरुद्ध MPDA अधिनियम 1981 कलम 3 अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यास दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे व त्यांच्या पथकाने पार पाडली.